नमस्कार मित्रांनो, तर या ठिकाणी बघा, ह्यो आगळ असा कोकमाचो. ह्यो बघा, ह्यो आगळ एकदम पातळ असा बघा. म्हणजे आपण जेव्हा ही रातांबे आणि भिरंडा ही दोन नावं असत, ही फोडल्यानंतर त्याच्या बियांचो आपण गाळून रस काढतो, त्याका आगळ असा म्हणतात. तर तो आगळ सगळ्यात पहिल्यांदा बघा, हो पातळ असता आणि ह्या आगळामध्ये आपणाक मीठ घालून ठेवचं लागता. मीठ जर आपण नाही घातला तर तो आगळ खराब होऊ शकता. त्यामुळे मीठ घातल्यामुळे हो आपणाक कायमस्वरूपी टिकता. आता हो मीठ घातलेलो आगळ तुम्ही कॅनमध्ये भरून वर्षभर पण टिकू शकताय, तो बिलकुल पण खराब होणार नाही. आणि मीठ घातल्यानंतर ह्याच्यावरती बेरी येतात, ही मी तुमका मागच्या वेळी सांगितलेलं, ही बेरी वारंवार काढूची लागता, अशी जाड बेरी येता. ठीक आहे, आता तुमका मी पुढची प्रोसेस दाखवतोय. ही आगळापासून जाड आगळ कशा प्रकारे तयार होता हो तुमका मी दाखवतोय. तर मित्रांनो, आता या ठिकाणी बघा, ही आमची खावची सोला असत, म्हणजे ही सुकयलेली सोला असत, जी पूर्णपणे बारीक बारीक केली जातात. म्हणजे जी चांगली जी भिरंडा असतात काळ्या रंगाची, ती फोडून त्या भिरंडाचे चार तुकडे केले जातात, चार किंवा पाच सहा तुकडे असे बारीक बारीक केले जातात. ह्याच्यामध्ये सगळा जी घाण असतात, जसं की त्याका आपण तुरमना वगैरे म्हणतो किंवा इतर काही देठ वगैरे, हे सगळे आपण काढूचे लागतात. तर ही अशी सोला होती सुकयलेली. तर ही सोला मी मगाशी भिजत घालून ठेवलेली होती आगळामध्ये. तर त्याचो आगळ कसो बघा आता या ठिकाणी. हो बघा, ह्यो अशा प्रकारे जाड आगळ तयार होता. आणि इथे बघा, ह्यो कच्चो आगळ असा, पातळ आगळ. म्हणजे ह्या दोन्हीमधलो तुम्ही फरक बघा, हो कच्चो आगळ असा आणि ह्यो सोलांमधलो आगळ असा. तर ही अशी सोला 3 ते 4 वेळा आपणाक ह्याच्यामध्ये भिजत घालूची लागतात आगळामध्ये आणि ती परत परत सुकवची लागतात. म्हणजे म्हणतात ना, तीन उन्हा काढलेलो, चार उन्हा काढलेलो किंवा सात उन्हा काढलेलो. कोकणात काही लोक सात उन्हा पण काढतात, म्हणजे सात वेळा सुकवायचो आणि परत भिजवायचो ह्याच्यामध्ये. मग तो अशा प्रकारे जाड आगळ बनता. आणि हो आगळ मार्केटमध्ये 400 ते 500 रुपये लिटर असा. आणि ह्याच आगळापासून सोलकढी केली जाते. ह्याची तुम्ही सोलकढी केली तर एवढी खास बनणार नाही, पण या आगळाची केलेली सोलकढी एकदम मस्त बनता. आणि माशासाठी पण ह्योच आगळ वापरलो जाता. ह्यो आगळ अजून पण जाड जातलो, आपण ज्यावेळी चार पाच वेळा ही सोला भिजयतले तेव्हा. मी तुमका त्याच्यानंतरची पण प्रोसेस दाखवेन. आता ह्याच्यामध्ये थोडा आगळ कमी झालो हा, त्यामुळे मी ह्यो आगळ ह्याच्यामध्ये अजून ओततोय. ही आता सोला मी भिजवून ठेवलं याच्यामध्ये, उद्या मी ही उन्हामध्ये सुकत घालतलंय. म्हणजे ह्यो तीन वेळा सुकत घातली की ह्यो तीन आगळामधली सोला आपली कोकमा जी म्हणतो ती आपली खाण्यासाठी तयार.